मुंब्रा कौसा येथे आयडियल मार्केट येथे फळ विक्रेता शोएब कुरेशी व विशाल गवळी यांच्यामध्ये भाषेमधून बोलण्यावरून झाली वादावादी व शिवीगाळ. त्यानंतर विशाल गवळी यांच्या विरोधात मुंब्रा पोलीस ठाणे येथे अदखलपात्र गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू असतानाच अब्दुल अन्सारी यांच्यासह वीस ते पंचवीस जणांनी मुंब्रा पोलीस ठाणे येथे बेकायदा जमाव जमवून पोलिसांविरोधात घोषणाबाजी केली. आम्ही सांगतो तसेच गुन्हे दाखल करा, आरोपीला तात्काळ अटक करा असे दबाव टाकण्याचा प्रयत्न केला आणि मनाई आदेशाचे उल्लंघन केले. त्यानुसार मुंब्रा पोलिसांनी सदतीस तीन एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. आरोपींना अटक करून प्रतिबंधक कारवाई करत असल्याची माहिती मुंब्रा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांनी दिली. त्यानंतर विशाल गवळी या तरुणाने मनसे नेते अविनाश जाधव यांची भेट घेतली. मुंब्र्यात जर कोणी यापुढे मराठी भाषेसंदर्भात कोणी काही बोलले तर घरात घुसून मारू, कायदा सुव्यवस्था हे पोलिसांनी पाहावेत असे मनसे नेते अविनाश जाधव यांनी सांगितले.
मी माझ्या बहिणीसाठी गोळ्या आणायला गेलतो, गोळ्या भेटले नाही, मेडिकलला गेलतो मी. हां, मेडिकलला गोळ्या भेटले नाही, मग बहिणीला फल फ्रूट आणायला गेलो मी. फल घेताना मी त्याला मराठीमध्ये विचारलं, हा किती रुपये किलो आहे? तो बोलतो मला मराठी येत नाही. मी बोललो मराठी येत नाही तर तू कि किती वर्ष झालं तुला? तो बोलतो दहा वर्ष. महाराष्ट्र राहतो ते कशाला तू बोलतो? मी बोललो मराठीत, मी मराठीतच बोलणार. मग असा वादवाद झाला, घरीच चाललेलो मी परत, त्यांनी परत मला बोलवला. त्यांनी बोलून मग बोलतो ये लडका था बोलतो, असं असं बोलायला लागले. मी बोललो मला मी मराठीतच बोलणार. तो बोलतो मेरे को मराठी आता नहीं, हिंदी में बोल बोलतो, हिंदी में. मग असं आस्ते आस्ते दहा पंधरा जण जमले. परत त्यांनी कोणाला तर बोलवलं, तो चष्मावाला का का होतं मला पण माहीत नाही, त्यांनी बोलवलं एकाला. मग आस्ते आस्ते पन्नास साठ जण जमायला लागले. तो बोलतो तू हिंदी में बोल बोलतो, हमको मराठी नहीं आता, हमको मराठी नहीं आता, हिंदी में बोल बोलो बोलतो. त्यांना समजवलं मी असं असं आहे, असं असं आहे बोललो तुला असं असं. त्यानंतर त्या बघा शिवा देत होते, पाटणा एक मारत होता, धमकी देत होते, बोलतो दम येतो बोल किती काय ऐसे ऐसे धमकी देत होते. तो मुंब्रा बंद करेगा क्या गा ऐसे ऐसे शिवा देत होते, पाटणं मारत होते, लई मारला मला, शिवा पण देत होते ते वरनं हायवेवर. मी बोलो गाली मत दो बोला, मैं प्यार से बोल रहा तो प्यार से बोलो बोलो गाली मत दो बोला, माफी मांग माफी मांग बोलते मला. ठीक है बोला माफी मांग, गलती हो गई मुझसे, कुछ गलती हो गई तो माफ कर दो मुझे, ऐसे ऐसे बोलले ते. पण पोलीस पोलीस स्टेशनमध्ये होतो चार तास, चार तास बसवलं मला. नंतर माझी आई आली, एक एक तासात आई आली. आई पण तीन तास बाहेर थांबलेली, आई पण रडत होती माझी.
बघाल तर मराठी माणसाच्या बाबतीत बाबतीमध्ये अपमानास्पद काही गोष्टी आता घडायला लागलेल्या आहेत. अ, मुंबईतली कालची घटना ही दुर्भाग्यपूर्ण आहे. तो मुलगा त्याच्या बहिणीसाठी औषधं घ्यायला गेला होता, तिथनं तो अ, फळं घ्यायला गेला. फळं घेताना त्याने शंभर रुपये किलो फळं सांगितलं, तो बोला पन्नासला देणार का? तो तो हिंदीत बोलत होता, हा बोला मराठीत बोलला, महाराष्ट्रात राहत होता. तर त्याच्यावरनं तो वाद सुरू झाला. त्यानंतर तिथे असलेली काही मुसलमान मुलं ही जमायला लागली, एक शंभर दीडशेचा मॉब जमला. कॅमेरा त्याने सगळा रेकॉर्ड व्हिडिओ रेकॉर्ड केला. आणि मला कळत नाही महाराष्ट्रात यांची एवढी डेअरिंग कशी की महाराष्ट्रात आम्ही मराठी बोलणार नाही म्हणून हे रेकॉर्ड करतात आणि व्हायरल देखील हेच लोक करतात. जर असंच महाराष्ट्रात जर घडत राहिलं तर मराठी माणसाचं अस्तित्व हे अ, विको विकोपाला येईल. कल्याणमध्ये घडलेली घटना, ठाण्यात घडलेली घटना, विरारमध्ये घडलेली घटना, या सगळ्या घटना जर पाहाल, मुंबईमध्ये घडलेली एका जैन माणसाने घडलेली घटना, या सगळ्या घटना जर तुम्ही पाहाल तर हे सत्ता परिवर्तन झाल्याच्या नंतर यांच्यामधली हिंमत ही अतिशय मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे असं मला वाटतंय. मुंबईतल्या घटनेनंतर याच्यावरच पोलिसांनी गुन्हा दाखल केला, याला पोलीस स्टेशनला नेलं. पोलीस स्टेशनच्या बाहेर काही मुसलमान मुलं जमली आणि पोलीस स्टेशनच्या आवारात घोषणाबाजी केली. का घोषणाबाजी करायची काय गरज होती? तो मराठीत बोला सांगतोय, त्याच्यावरनं तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घोषणाबाजी करणार आणि त्याची घोषणाबाजी केली म्हणून या मुलाला आणि त्याच्या आईला चार चार तास पोलीस स्टेशनला जर तुम्ही बसवून ठेवणार असाल तर मला असं वाटतंय मग महाराष्ट्रात याच्या पुढे भाषिक वाद जर सुरू झाला तर कोणाला हे करायची गरज नाही आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्रात मागच्या काही दिवसापासून या गोष्टी घडतात, मराठी माणसांवर सतत सतत हल्ले व्हायला लागलेले आहेत, हे वाढतील भविष्यात, कारण यांच्या हिमती वाढायला लागल्यात. यांना जर आत्ताच ठेचलं नाही तर मला वाटतं भविष्यात प्रत्येक मराठी माणसाला चौका चौकात मारलं जाईल. त्यामुळे माझी विनंती आहे सर्व मराठी माणसाला एकत्र या, नाही तर जोपर्यंत तुमच्यावर कोणी फटके टाकत नाही तोपर्यंत तुम्ही असेच लांबून बघत राहणार असाल आणि या सगळ्याला जर बघून तुम्ही कानाडोळा करणार असाल तर एक दिवस हा प्रसंग प्रत्येक मराठी माणसावर येईल आणि त्या दिवशी तुम्हाला महाराष्ट्रात राज ठाकरेंची किंमत कळेल. महाराष्ट्र नवनिर्माण सेना उभी आहे, त्यांनी आता याच्या पुढे आरे करावं, आम्ही नाही कार्य केला ना मुंबईत जाऊन तर त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना लागू. शेवटी आम्हाला पण, आम्ही पण माणसं होतो, ज्यावेळेला निवडणुका येतात, मतदान करायची येतात, तेव्हा आपला हा मराठी माणूस हा कोणाचा तरी तिसऱ्याचा पैसे घेऊन विचार करतो आणि ज्यावेळेला त्यांच्यावर हल्ले होतात, त्यांच्या मुलांवर हल्ले होतात, त्यांच्या मुलींवर हल्ले होतात, त्यावेळेला त्यांच्या त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना आठवते. मतदानाच्या दिवशी पैसे खाल्ले नसते आणि मनसेसोबत उभे राहिले असतात तर आज हिंमत नसती झाली, मनसेचे दहा बारा आमदार निवडून आले असते तर. पण हरकत नाही, आम्ही मराठी माणसावर प्रेम करतो, आम्ही मराठी माणसांसाठीच आमचा पक्ष आहे आणि मराठी माणसांच्या पाठी आम्ही खंबीर उभे राहू. सन्माननीय राजसाहेबांची जी शिकवण आहे, मराठी माणसावर जर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला तर त्याला जागेवर तोडा, आम्ही त्यांना जागेवरच तोडू, हा आमचा शब्द आहे. मी पुन्हा सांगतो, याच्या पुढे जर मराठी माणसावर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला तर त्यांना घरात घुसून मारू. कायदा सुव्यवस्था जो काही विषय येईल तो पोलिसांनी सांभाळावा. पण याच्या पुढे मी सरकारला विनंती करतो, आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहातच, त्याच्यासोबत तुम्ही मराठी पण आहात, एक मराठी घरात तुम्ही जन्म घेतलेला आहे, त्यामुळे तुमच्याच महाराष्ट्रात जर मराठी माणसावर अशा प्रकारच्या घटना घडणार असतील तर ते योग्य नाही आहे. याच्यावर चाप बसला पाहिजे या आणि त्याच्याबद्दल चाप बसण्यासाठी तुम्ही योग्य तो योग्य ते आदेश गृह खात्याला द्यावेत.
हा जो व्हिडिओ व्हायरल केला आहे, एकंदरीत पाहायला गेलं तर मराठी माणसाला आणि राज ठाकरेला चॅलेंज म्हणून हा व्हिडिओ व्हायरल केला गेला असावा.
अहो, राज ठाकरेंना चॅलेंज द्यायची कोणाच्या बापाच्या हिंमत नाही हो. अजून आम्ही रस्त्यावर उतरलो नाही ना, घरात घुसून घुसून मारू. ही ही अशा गोष्टी घडतायत ना, याला जबाबदार फक्त मराठी माणूस आहे. हा स्वतःला बुद्धिजीवी, खूप हुशार जो समजणारा मराठी माणूस आहे ना, तोच याला जबाबदार आहे. ज्या दिवशी यांना ट्रेनमध्ये जाताना मारतील, ज्या दिवशी यांना चौकात मारतील, ज्या दिवशी यांना घरात मच्छी बनवली किंवा मटण बनवलं म्हणून मारतील ना, त्या दिवशी यांना कळेल. राज ठाकरेंना चॅलेंज करायची या महाराष्ट्रात कोणाची हिंमत आणि कोणी कोणी केली तर त्याला घरात घुसून मारल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
सुरक्षे संदर्भात काय मागणी कराल का या
राज ठाकरेंची याबाबत काही?
आता त्याला मनसेची सुरक्षा मिळालेली आहे.
मागे पोलिसांची काय पोलीस?
मला मी तुम्हाला सांगतो, याला मनसेची सुरक्षा मिळाली. कॅमेऱ्यात कोण कोण आहेत आम्ही पाहिलेले आहेत. याला हात लागला तर त्यांना पण हात लागणार, ते काय मुंबईच्या बाहेर पडणार नाहीत का? ज्या दिवशी भेटतील आमच्या रेडियसमध्ये त्या दिवशी त्यांना ते आमच्याच पद्धतीने उत्तर दिलं जाईल.